काही व्यापारी कमिटीने एक पत्रकार परिषद घेतली. कारखान्याकडे आमचं येणं आहे. तसं बघितलं तर या ठिकाणी विद्यमान संचालक मंडळ आमदार अभिजित आबा पाटील यांच्या मार्गदर्शनात सगळं व्यवस्थित या कारखान्याचं कामकाज बघताय. ज्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे त्यांचं देणं 14-15च आहे. आम्ही येऊन 3-4 वर्ष झाली सत्तेवर, पण सत्तेवर यायच्या अगोदर आम्हाला एक शब्द चेअरमन साहेबांनी दिला होता, मी कारखान्याचं देणं ठेवत नाही, परंतु काही देण्याला प्रथम क्रमांक द्यायचा आणि काय देण्याला थोडासा द्वितीय क्रमांक द्यायचा. कारखान्याचं संतुलन व्यवस्थित राखून आपण सगळं द्यायचं. पहिला शब्द त्यांनी पाळला, शेतकऱ्याचं 32 कोटी देणं दिलं. शेतकऱ्याच्या 3 वर्षे उसाला त्या ठिकाणी ते गाळप केलेले पैसे दिलेले नव्हते, ते चेअरमन साहेबांनी दिले. आज कारखान्यात प्रवेश केला, मी स्वतः साक्षीदार आहे. कारखान्यात प्रवेश केल्याबरोबर आतल्या त्या ठिकाणी टुबा रस पातळ करायच्या ज्या टाक्या त्यातल्या टुबा सगळ्या सडून गेल्या होत्या. 4-5 ट्रका गंज निघाला त्या कारखान्याचा. बाहेर आम्हाला बोलवलं, म्हणजे महाराज कारखाना फिरवायचा असेल तर 10-12 कोटी पहिल्यांदा पुन्हा गुंतवावं लागेल. ती 10-12 कोटी त्या ठिकाणी पुन्हा गुंतवली. आता पुन्हा कारखान्याला पुढची वाहतूक यंत्रणा उभा करण्यासाठी पैशाची उपलब्धता पाहिजे. सर्व संचालक मंडळानं स्वतःची सगळी इस्टेट, मनोरमा बँक असेल, अनेक बँकांचा आधार घेऊन स्वतः गहाण ठेवून त्या संस्थेचं 23 कोटी दोन्ही वाहतुकीचं देणं त्या ठिकाणी अदा केलं. तदनंतर कारखाना स्टँड झाला, सुरू झाला आणि कामगारांच्या देण्याचा विषय आला. आम्ही आबांना म्हणलं, आबा कामगारांना सुद्धा देणं आहे, आपण द्यायला पाहिजे. मग आबा म्हणले शेतकरी थांबू शकत नाही, दोन्ही वाहतूकदार आल्याशिवाय कारखाना फिरला तर पुढची देणी आपण टप्प्याटप्प्याने त्यांचेही देत राहू. सगळं आता व्यवस्थित सुरू आहे. 7.25 लाख, 6.25 लाख, 11 लाख आणि आता काल नवीन कर्ज मिळाल्यानंतर कारखान्याचे एक्सपान्शन करून एक जुनी मिल फिरवून त्या ठिकाणी 14 ते 15 हजारांना गाळप क्षमतेचा कारखाना त्या ठिकाणी आमदार साहेबांनी सुरू केला. बर, आता प्रत्येक जण देणेकरी उठतोय. आता कोणतो भालेराव म्हणून त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन गेला, त्यांनी जी देणं काय कारखान्याला काय पुरवलेलं आहे का, काय वस्तू असेल, ऑइल असेल, काय असेल ते, त्यांनी ज्यांच्या गावामध्ये त्यांचं वास्तव्य आहे त्या चेअरमनला त्यावेळेला त्यांनी प्रश्न करायला होता पाहिजे होता. पण आम्हाला एक म्हणायचं आहे, जर कारखानाच बंद राहिला असता तर कुणाकडून देणी मागितली असती तुम्ही? तर आम्हाला वाटतं सगळ्याच मिळेल. तुम्हाला 15 लाख रुपये आबासाहेबांनी दिलेले आहेत, तरी सुद्धा तुमच्याकडे ठोस पुरावा त्या मटेरियल पुरवल्याचा एकही नाही. संचालक मंडळानं बोर्डाची मीटिंग घेऊन एक समिती गठीत केली आहे. ती समिती तपास करत असताना त्या अहवालामध्ये तुम्हाला जे काय कागदपत्र मागितले, तुम्ही जे काय कारखान्याला पुरवलेल्या वस्तू आहेत त्याचा मूळ एकही तुमच्याकडे लेखी पुरावा नाही आहे. मग तुमचं देणं कशावरून? बर, तुमचं येणं आहे विठ्ठलकडून, ते येणं पंढरपूर तालुक्यात विठ्ठल कारखाना आहे, तुम्ही माढ्यात पत्रकार परिषद घ्यावी का? नाही घ्यायला पाहिजे. तुम्ही पुन्हा काय माजी कामगारांच्या हाताला धरून पुण्यामध्ये आमरण उपोषण केलं, त्या ठिकाणी तिथं संगनमतानं काय भेटत असताना त्यांना फलवण्यासाठी माढ्यातले पत्रकार तिथं काय पडून होते, तिथल्या त्या ठिकाणी तेच पत्रकार पुन्हा काल त्या माढ्यात सुद्धा होते महाराज त्या ठिकाणी. पुन्हा तुम्हाला सांगतो, या गोष्टी कुठेतरी राजकीय हेतू मनामध्ये धरून या भालेराव सारखे असेल, तो किरण असेल, कोण असेल, याला हे विरोधक सगळे पुढे करतायत. लक्षात ठेवा, मी एक शेतकरी सभासद आहे आणि मला वाटतं की कारखाना फिरता राहिला तर सगळ्याच्या त्या ठिकाणी चुलीमधून सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही. अन्यथा जर चुकीचं जर काय या कारखान्यावर होत असेल तर ही संस्था बंद पाडण्याचं त्या ठिकाणी कट आहे असं मला वाटतं. मी माझं मनोगत व्यक्त या पद्धतीने करतोय की बाबा कारखाना त्या ठिकाणी फिरत राहावा, सभासदांनी कुणीही अशा या ठिकाणी भूलथापाला बळी पडू नये.
मी औदुंबरांनापासून आजपर्यंत अभिजित आबापर्यंतचे लोक आहे की औदुंबरांनाचा काळ आणि अभिजित आबांचा काळ, यात बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगतो तफावत आढळून आली अशी की आपण एक शेतकरी आहोत, आपला ऊस कारखान्याला गाळप झाला पाहिजे, कारखाना चालला पाहिजे आणि पैसे मिळाले पाहिजे, हा मुद्दा आहे. आता कारखाना आपला व्यवस्थित चालू आहे, टप्प्याटप्प्याने देणी दिली जात आहे आणि कारखाना कुठं तर बंद पाडण्याचं षडयंत्र. आज काय कामगारांचा प्रश्न असतील, काय व्यापाऱ्यांचा प्रश्न असतील, जवळजवळ प्रत्येकाला शब्द दिला आहे, प्रत्येकाची देणी द्यायला चालू आहे. पण मला आजच सगळं पाहिजे हा विषय नाही. कारखान्यावर जर तुम्ही सहजासहजी जर गेला तर आमचं असं काळी सुपावून होतं त्या कारखान्याचं मॉडिफिकेशन चालू आहे, आज 14,000 कारखाना चालला पाहिजे हा हे उद्दिष्ट आहे. आणि शेतकऱ्याला कवा न्याय मिळेल तर ऊस गेल्यावर न्याय मिळेल आणि पैसे मिळाल्यावर. आज बहुतेक तुम्ही पाहताय बऱ्याचशा गोष्टी की असं वाटतं की असं माणसं चक्रावून जातात की काय कारखान्याने पैसे दिले नाही. आज या कारखान्यानं जे अभिजित आबांनी जे सांगितले ते आजपर्यंत केले आणि कामगार असतील किंवा व्यापारी असतील ह्यांनी थोडं सबुरीने घेतलं गेलं पाहिजे. मागं 17 पासून दिली, 17 सालापासून, मग आजपर्यंत तुम्ही काय करत होता?
बरं, आता पैशाचा विषय आला तर चेअरमन आणि संचालक मंडळ त्यांच्या नियोजनानं कार्यक्रम चालू आहे आणि प्रत्येक गोष्ट चेअरमन साहेब आहे की नियोजनबद्ध कार्यक्रम चालू आहे. सगळ्या गोष्टी येतात पण पैसे सोंग येत नाही, ही महत्वाचं आहे. आणि मधल्या काळात 2-3 वर्ष कारखाना बंद पडला होता, त्यावेळेला आम्ही काय हाल भोगले शेतकऱ्यांनी. कुठलं कारखाना ऊस नाही नाहीत आमचं, 6-6 महिने सीझन चालला. आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू झाल्यानंतर शेतकऱ्यांचं हालापेष्टा कमी झालाय आणि शेतकरी सुखी झालाय. आणि कुणी शेतकऱ्याच्या चुलीत आज पाणी ओतण्याचा प्रयत्न करू नये, ह्यात राजकारण करू नये. तुम्हाला राजकारण करायचं असेल, पंचायत समिती असेल, आमदारकी असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण कारखाना बंद पाडायचं पाप एवढं करू नये कुणी. कोण कामगार असेल किंवा व्यापारी असेल किंवा राजकारणी असेल, यांनी करू नये. कारण शेतकऱ्याचं हित बघितलं पाहिजे. आज आम्ही खुश आहोत शेतकरी म्हणून, आमचा ऊस जातो, आम्हाला दर मिळतोय. कामगारांचं सुद्धा देणं मिळालं पाहिजे, व्यापाऱ्यांचं सुद्धा देणं केलं गेलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. कारखाना चालला पाहिजे, राजकारण न होता. तुम्हाला राजकारणाची खुमखुमी असेल तर तुम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद लागेल त्यावेळेला मैदानात या, त्यावेळेला त्या त्यावेळेला ती ती गोष्टी ठरतील. पण कारखान्याविषयी कोणीही राजकारण करू नये. एक मी शेतकरी, हाडाचा शेतकरी आहे, मी औदुंबरांनापासून चेअरमन पाहिले. ज्याला कुणी राजकारण करायचं त्यांनी करावं, पण शेतकऱ्याविषयी किंवा शेतकऱ्या चुलीविषयी राजकारण करू नये.